ओके, तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. जो माझा व्हिडिओ जो भरपूर दिवसानंतर तुम्ही बघताय, आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या विषयावर आपण येऊया. आता मी सध्या आहे बोरिवली मेट्रो स्टेशन आहे, जे आहे ना बोरिवली मेट्रो मेट्रो स्टेशन इकडे उभा आहे मित्रांनो. आणि आज आपण जाणार आहोत पॅगोडा टेम्पल. पॅगोडा टेम्पलचा माझा व्हिडिओ आहे ना पहिला मी काढलेला सुरुवातीला, म्हणजे जेव्हा मी माझं युट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा मी काढलेला. रस्ता काय आहे, कसं जायचं पॅगोडा टेम्पलला ते तुम्हाला मी सांगेन. तर सुरू करूया आपण. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विचारूया पॅगोडा टेम्पल जातो का काका? Pagoda temple, pagoda pagoda temple नाही माहिती?
ये कहाँ पे है? पकौड़ा जाना है, बोट पकड़ना है ना, बोट।
हा पगोडा चॅन, हाँ बोट पकड़ने का है. आपका नाम क्या? आपका नाम?
शिलाजीत.
शिलाजीत. शिलाजीत, <laughs> ओके ठीक है.
हाँ,
तो चलो ठीक है. कितना होगा?
बोट किधर?
हाँ कितना होगा मीटर के हिसाब से?
पचास रुपया.
ठीक है ठीक है. ओके, तर मित्रांनो बोरिवली वेस्ट मेट्रो स्टेशनच्या इकडे मी आता बघितलं ना, आपण ऑटो पकडली. त्या ऑटोची प्राइस आहे पन्नास रुपये. पगोडा टेम्पल जे आपलं आहे, ज्यांना मेन टेम्पल जे आहे ना, तिथे जे फेरी असते तिकडे फेरी, तिथे काहीतरी फेरीचा पुढे तुम्हाला कळेल किती काय प्राइस आहे. त्या फेरीपर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहे, म्हणजे तिथून आपला प्रवास सुरू होणार पगोडा टेम्पल पर्यंत. तर पन्नास रुपये तिकीट आहे मित्रांनो. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, दोनशे चौऱ्याण्णव बस नंबर येते जिथून आपण ऑटो पकडली. जर तुम्ही डायरेक्ट आलात पन्नास रुपये घेतात ऑटोने, शेअरिंगने जर आला तर दहा रुपये पर पर्सन दहा रुपये, आणि बसने एका माणसाचे पाच रुपये आहेत. म्हणजे जर तुम्ही मल्टिपल कॅल्क्युलेशन करा, प्रत्येक माणसामागे पाच रुपये तेवढे तुम्ही येणार, त्याचे कॅल्क्युलेशन करा, तेवढी प्राईस आहे. तर बसची पण सेवा आहे, शेअरिंग रिक्षाची पण सेवा आहे. तो आम्हाला अर्जंट जायचं होतं म्हणून आम्ही डायरेक्ट आलो, तर पन्नास रुपये घेतले. तर पगोडा टेम्पल आलेला आहे मित्रांनो. आता आपण आपला प्रवास इकडून सुरू करूया. मित्रांनो समोर बघू शकता पोलीस स्टेशन, तर आहे भाई सेवा आहे. काही झालं तर काय कांड वगैरे झाले तर. आणि इकडे हा मार्केट आहे, हा बघा मार्केट पण आहे इकडे, आणि इकडे हे पोलीस स्टेशन आहे. तर हे बघा मार्केट पण आहे इकडे बाहेर, तर तुम्हाला भाज्या वगैरे घ्यायला तुम्ही घेऊ शकता. तर हे पगोडा टेम्पल इथून आपल्याला सरळ जायचं आहे इकडून, आणि पुढून फेरी आहे. हे बघा इकडे फिश मार्केट पण आहे इकडे. हे सगळं फिश मार्केट, छोट्या छोट्या तुम्हाला मच्छ्या मिळतील इकडे. तर आपण तिकीट काउंटर शोधूया. हा तर हे बघा फेरी तिकीट काउंटर इकडे आहे. तर welcome ferry ride शंभर रुपये, शंभर रुपये लिहिलं. तर आता बघूया आतमध्ये जाऊन किती काय प्राइस आहे. आपण आता आतमध्ये जातोय. हे बघा आतमध्ये तिकीट काउंटर अशा प्रकारे आहे. बघा पब्लिक क्राऊड आहे, थोडीशी मिनि मिनिमम क्राऊड आहे, कमीत कमी क्राऊड आहे. आणि इकडे वरती बघा या लोकांनी आतमध्ये पण मस्त इंटेरियर केलेलं आहे. पगोड्याचे किती आहे टोटल?
नहीं है, ऑनलाइन भी नहीं है, ये इतना कैश लेके चलते हैं।
किती आहे? शंभर रुपये आहेत ना?
ओके, तर मित्रांनो तिकीट भेटलेली आहे. शंभर रुपये तिकिटाची प्राईस आहे. हे बघा, शंभर रुपये प्राईस आहे. ॲक्च्युली दोनशे रुपये झाले. एक मित्राने, माझा मित्राने मी म्हणजे I think मी पहिला आलेलो ना तेव्हा किती साठ सत्तर रुपये तिकीट होते, आता शंभर रुपये तिकीट झाले. प्राईस वाढलेली आहे तिकिटाची. ठीक आहे, तर ॲक्च्युली येऊन जाऊन शंभर रुपये तिकीट. तर मित्रांनो बघा, आपल्याला इकडून जेटी पकडायची आहे, म्हणजे शुद्ध मराठी शब्दामध्ये आपल्याला बोट पकडायची आहे. ते बघा तिकडे दिसते ती बोट. हा व्ह्यू बघा किती भारी दिसतोय. आणि इकडे पूर्ण हा समुद्र आहे, म्हणजे समुद्र बोलू शकता तुम्ही. हे पूर्ण हे तलाव आहे आणि हा व्ह्यू पगोडा टेम्पलला जातानाचा व्ह्यू हा आहे. तर भावांनो लाईन बघा, संडे आहे, ते इथून सुरू झाले लाईन, ते एंडिंग पर्यंत लाईन आहे. तरी पब्लिक चालले, तर आपण पण या लाईनीमध्ये उभं राहूया. मुलांची किती आहे प्राइस?
सेम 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 अडीच फुटाच्या वरती, अडीच फुटाच्या वरती सेम तिकीट.
किती तरी पण किती? अडीच किती रुपये तरी पण?
शंभर रुपये रिटर्न.
शंभर रुपये. अडीच फुटाच्या वरती जर मुलं असेल तर शंभर रुपये तिकीट आहे. ती बा एक फेरी गेलेली आहे, आता दुसरी येणार फेरी, त्या फेरीमध्ये ही लाईन जाणार. बोट लागलेली असते, तर इकडे अर्ध्या अर्ध्या तासाने बोट येत राहते. नो ॲक्च्युली या बोटला पंधरा मिनिटं जायला, पंधरा मिनिटं यायला लागतात. ओके, तर तुमचं नाव काय बोललात मला?
विकास कांबळे.
विकास कांबळे. आणि पहिल्यांदा मला नव्हतं माहिती ना पहिले.
हो, नाही नाही माहीत.
अडीच फुटाची जी मुलं आहेत त्यांची अडीच फुटापर्यंत हाईट आहे, त्याच्यावरती जी हाईट आहे ना त्यांची प्राईस आहे ना शंभर रुपयाच्या वरती. हे मला पण नव्हतं माहिती. तर तुम्ही नांदेडचे बरोबर? आणि फर्स्ट टाइम येता इकडे.
First time.
आणि कसं सांग, म्हणजे तुम्हाला माहिती कसं पडलं इकडे?
आमच्या इथं साडू राहतात त्यांच्या, हा त्यांच्यासोबत आलो होतो.
ओके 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 म्हणजे त्यांनी ते बोलले की इकडे आहे फिरण्यासारखं आहे.
हा हा फिरण्यासाठी.
ओके, मग पगोडा टेम्पलवर तुम्हाला काय माहिती आहे?
नाही, काहीच नाही.
ओके, आता तुम्हाला नवीन माहिती माहिती पडणार.
हा, नाही नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चला एन्जॉय करा. पब्लिक चालले आतमध्ये. तर ही आहे पॅगोडाची फेरी. ॲक्च्युली ॲसेट रोडला पण जाते, बघा इकडे लिहिलं ठीक आहे. आणि ही आहे फेरी आणि बघा फुल पब्लिक आहे. तर आपण वरती जाऊया.
ओके, तर मित्रांनो आपण आपल्या स्पॉटला पोहोचलेलो आहोत, पॅगोडा टेम्पल. हे जे तुम्हाला गोल्डन कलरचं जे दिसतंय ना, हे पॅगोडा टेम्पल आहे. इथे येऊन त्यांनी सोडलं आहे पॅगोडा टेम्पलच्या जवळच, म्हणजे एकदम थोडासा अंतर आहे. हा इथे पॅगोडा टेम्पल आहे आणि ही बोट आहे, इथे येऊन सोडते. तर आपण बोरिवली वेस्टवरून हा जो प्रवास आपण आपण प्रवास केला बोटीने, ग्लोबल विपासना पगोडा टेम्पल, तर इथून एंट्री आहे.
सबको जाने दे अंदर, सब आराम से चलते.
आपण इकडून आलो, ठीक आहे. हे ॲक्च्युली हे तुम्हाला गर्दी दिसतं ना, हे तिथून आपल्याला फेरीने होडीने आपण तिथून आलो आणि सरळ सरळ यायचं आहे आणि ह्या ह्या रोडला तुम्हाला जायचं आहे इकडे ह्या साईडला. हे बघा इकडे लिहिलं पगोडा टेम्पल. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, इकडे आहे ना ॲसेल रोड पण आहे ह्या साईडला. तर दोन रूट आहे. जर तुम्हाला ॲसेल रोडला जायचं असेल तर तर हा रूट आहे, पगोडा टेम्पलला जायचं असेल तर हा रूट आहे. तर तुम्ही एका दिवसात विकेंडला दोन्ही गोष्टी कव्हर करू शकता, ॲसेल रोड आणि पगोडा टेम्पल. तर तुम्ही डिसाईड करा कुठे जायचं. तर ही लाईन लागली आहे पगोडा टेम्पलची, जी हे तुम्हाला लाईन दिसत नाही, पगोडा टेम्पलची लाईन लागलेली. ओके, तर मित्रांनो आपण एंट्री केलेली आहे आतमध्ये. हे बघा इकडून एंट्री आहे, हे दोघं जण उभे आहेत, इकडून एंट्री आहे, ठीक आहे. तर तिथून आपल्याला सरळ सरळ चालत जायचं आहे आणि इथे काही आतमध्ये शॉप्स पण आहेत. आतमध्ये जर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर शॉप्स पण आहेत आतमध्ये, तर तुम्ही त्या गोष्टी घेऊ शकता. तर इथून पगोडा टेम्पलपर्यंतचा प्रवास मला माहिती नाही, आता आतमध्ये शेअरिंग भेटते की चालत जायचं ते मी डिसाईड करून तुम्हाला सांगेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. मी तर सजेस्ट करेन चालत या, आता ऊन आहे ठीक आहे, चालताना तुम्हाला जे व्ह्यूजमध्ये पगोडा टेम्पलचे जे बाहेरून जो व्ह्यू बघायला भेटेल ना, तुम्ही बघू शकता गोल्डन कलरचं टेम्पल आहे इकडे. तर इकडून त्याचा व्ह्यू बघून घ्या एकदा, छान दिसतोय. तर आपल्याला दहा पंधरा मिनिटं रस्ता फक्त आहे चालायचं आहे. ओके, तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत, एकदम जवळ पोहोचलेलो आहोत टेम्पलच्या, पगो पॅगोडा टेम्पलच्या एकदम जवळ पोहोचलेलो आहोत. भाई साहब हा बघा आपला पगोडा टेम्पल, आपण पोहोचलेलो आहोत. विचार करा बाहेरून एवढा चांगला दिसतोय, आतमध्ये काय व्ह्यू असेल. सिरियसली इकडे मस्ट व्हिजिट करा. पॅगोडा टेम्पल आहे ना बघण्यासारखा, तुम्ही बाहेरून बघू शकता. मी प्रिव्हियसली आलेलो ना तर एवढं असा व्ह्यू नव्हता थोडा, ॲक्च्युली यावेळेस आहे, ह्या लोकांनी इंटेरियर चेंज केलंय, तर तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला फ्रंटने दाखवतो मी. तर आपला हा आहे पॅगोडा टेम्पल.
मित्रांनो, इकडे लिहिलंय विश्व विपश्यना पगोडा टेम्पल. ठीक आहे, तर जाऊया आपण, एंट्री करूया. आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही मला माहिती नाही, मी ट्राय करेन. नसेल तरी पण मी ट्राय करेन व्हिडिओ काढायचा. जाऊया आपण आतमध्ये. मेल एंट्री बघा, इकडे लिहिलं मेल एंट्री, इकडून फिमेलची एंट्री आहे. बघा आतमधला व्ह्यू. इथे तुम्ही देणगी वगैरे देऊ शकता. इथे लिहिलं बघा, पगोडा परिसरासाठी परिसर पगोडा परिसराची देखभाल ही केवळ देणग्यांवर आधारित आहे. ओके, तर तुम्ही डोनेशन करू शकता इकडे, जे तुम्हाला जी पण अमाऊंट करायची असेल ते डोनेशन बॉक्स आहे इकडे. कोल्ड्रिंक अलाउड नाही आहे. पाणी का bottle? Okay, cold drink allowed नाही, पाणी का बॉटल अलाउड. ठीक आहे. तर मित्रांनो, ऍक्च्युली तुम्ही इथे आतमध्ये एंट्री मारणार ना, तुम्हाला कोल्ड्रिंक्स अलाउड नाही आहे. तर हा भाईसाहेब इकडे हा बॅग चेक करतोय, जर ह्याला कोल्ड्रिंकची बॉटल आतमध्ये भेटली तर अलाउड नाही आहे. ओके, तर मित्रांनो, आपलं मेन डेस्टिनेशनला आपण पोहोचलेलो, पॅगोडा टेम्पल. तर तुम्ही बघू शकता, हा आपला आहे पॅगोडा टेम्पल. ठीक आहे, आणि इकडे हा एक आतमध्ये एक शॉप आहे, तिकडे तुम्ही काही युनिक गोष्टी आहेत तुम्हाला नंतर मी दाखवेन. ठीक आहे, तर एंट्री सरळ डायरेक्ट एंट्री आहे. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला समोर दिसतंय ना, हे घंटा मिनार आहे. बघा इकडे लिहिलं आहे घंटा मिनार आहे, बेल टॉवर. तर आपण बघूया आतमध्ये जाऊन. आपण आहे ना ही बेल वाजवण्याचा प्रयत्न करूया आतमध्ये. हे एक प्रकारे सुंदर पद्धतीने हे बांधल्याने त्याच्यामध्येच ही ही बेल आहे. बघा तुम्ही बघू शकता, आवाज पूर्ण घुमतोय, पूर्ण आवाज घुमतोय. तर आपण ट्राय करूया. जसं तुम्ही तिकडे घंटा बघितली तसंच इकडे नगाडा आहे. म्हणजे ह्याला आपण तुम्ही समोर दिसतंय ना, हे नगाडा आहे, तुम्हाला जवळून दाखवतो मी. तर मित्रांनो, हा आहे नगाडा, बघू शकता. मित्रांनो, आपल्याला जायचं आहे वरती. वरती पण एकदा आपण बघून येऊया काय आहे वरती बघण्यासारखं. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो, इकडे मी आतमध्ये एंट्री मारले तर इकडे हे बघण्यात आलं की ह्यांचे जिकडे जिकडे पगोडा टेम्पलचे ब्रांचेस आहेत, जिकडे जिकडे आहेत त्याचे फोटोज इकडे दर्शवण्याचा प्रयत्न केला ह्या लोकांनी. तर हे सगळे फोटोज आहेत. जसं फॉर एक्झाम्पलसाठी तुम्हाला एक दाखवतो, जसं हे लिहिले बघा, धामा लतिका एक कंबोडियाला आहे. तर भरपूर सिटीजमध्ये ह्यांचे टेम्पल्स आहेत.
जसं हे इकडे लिहिलंय साऊथ आशिया, बघा साऊथ आशियामध्ये पण पगोडा टेम्पल आहे. तर इकडे फोटोज आहेत भरपूर, तुम्ही इकडे येऊन व्हिजिट मारू शकता. जर तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही इकडे येऊन बघू शकता. हे बघा ऑस्ट्रेलियाला पण आहे. तर असे मल्टिपल फोटोज ह्या लोकांनी लावलेत. आप जाणार आहोत आपण पेंटिंग गॅलरी, तर आपण जाऊया, एंट्री मारूया आतमध्ये. तर हे पण एक बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो इकडे मोबाईल अलाउड नाही, बट मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे सगळ्या पेंटिंग्स आहेत. पेंटिंग आहे हिंसक देवदत्तची पेंटिंग आहे इकडे, अतुलनीय तिरंदाज.
अरे वो कौन लोग खूप बिजी है तब हम लोग को बोल।
तर असे मल्टिपल फोटोज आहेत इकडे, देवाचे फोटोज आहेत. किलयराज सुपबुद्ध की पुत्री का विवाह मंगल, दुष्करचार्य का त्याग, त्याची पेंटिंग इकडे दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही एक पेंटिंग आहे श्रमण वेश धारणा किया, मगध की यात्रा आहे इकडे, चौथा निमित्त. तर मित्रांनो आता जे आपण आतमध्ये पेंटिंग्स बघितली ना, तर पेंटिंगचा काउंट आहे एकशे बावीस पेंटिंग्स आहेत आतमध्ये. मी तुम्हाला पेंटिंग्स दाखवले तर थोडक्यात पेंटिंग्स होते. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पेंटिंग्स बघायचे असेल तर जाऊन आतमध्ये बघू शकता. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, तरी पण मी तुम्हाला थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो आपण वरती आलोय, थोडं थोडंसं वरती आलो. जर तुम्हाला हे जे तुम्हाला सुरुवातीपासून दाखवण्यात आलं, जे आपण बाहेरून जे बघितलं ना पगोडा टेम्पल, जे गोल्डन कलरचं, ते आतमध्ये त्याच्या जवळ आपण आलेलो आहोत. तर ह्याच्या आतमध्ये आहे ना, आतमध्ये एक असं डोम आहे, त्या ह्या ह्याच्या आतमध्ये एक डोम आहे, त्या डोममध्ये तुम्ही ध्यान करू शकता, एक मेडिटेशन करू शकता. तर हे पूर्ण राऊंड आहे, फिरणार तर पूर्ण हे राऊंडमध्ये आहे, भरपूर मोठा आहे. हा आहे मेडिटेशन हॉल, बसूया आपण मेडिटेशनसाठी. तर एक मेडिटेशन हॉल आहे, दहा मिनिटासाठी. ॲक्च्युली ॲक्च्युली ह्या लोकांनी सुरू केलं, तर आपण बघू शकता पाठीमागे पब्लिक. तर याचा एक्सपिरियन्स मी घेणार आहे, दहा मिनिटं थांबणार आतमध्ये, मेडिटेशन करणार आणि बाहेर जाणार. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. आपण ही एक गोष्ट आज एक्सप्लोअर करूया इकडे. तर तुम्ही बघू शकता समोर हा एक स्पॉट आहे, तर धम्मचक्क पवतन असं लिहिलंय. हे धम्मचक्क wheel of Dhamma, wheel of Dhamma याला बोलतात. तर ह्या ठिकाणी पण तुम्ही व्हिजिट मारू शकता. याला बोलतात रंगभूमी, ह्याचे लिहिले रंगभूमी आहे. तर थोडं जवळून दाखवतो तुम्हाला.
हे बघा, ह्या दोन स्टॅच्यू आहेत. ह्याची थोडी माहिती इकडे दिलेली आहे. श्री सत्यनारायण गोयंका व श्रीमती इलायची देवी गोयंका. ठीक आहे, तीस जानेवारी एकोणीसशे तीस जानेवारी एकोणीसशे चोवीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेरा, अठरा जानेवारी एकोणीसशे एकोणतीस ते पाच जानेवारी दोन हजार सोळा. तर याची माहिती इकडे दिलेली आहे आणि त्याचे स्टॅच्यूज इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, इकडे ॲक्च्युली आतमध्ये हे जे आहे ना, हे गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये पण तुम्ही व्हिजिट मारू शकता. तर इकडे मला हे दिसण्यात आलं, हे एक वॉटरफॉल आहे पाण्याचं आणि या दोन मूर्त्या आहेत इकडे, ती आणि ती एक मूर्ती आणि एक मध्ये एक मूर्ती आहे. त्याच्यामध्ये एक वॉटरफॉल आहे, सुंदर आहे. ते पण एकदा बघून घ्या इकडे आलात तर. नो, इकडे बघा समोर लिहिलं अशोक स्तंभ, अशोक पिल्लर. तर तुम्हाला तो दिसतोय ना, तो अशोक स्तंभ आहे. तुम्हाला जवळून दाखवतो मी, थोडं जवळून जाऊ आपण अशोक स्तंभाजवळ. हे जे चिन्ह आहे तुम्ही कुठे ना कुठेतरी बघितलं असणार अशोक स्तंभाचं. अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे एकाहत्तर, आचार्य गोयंका. ओके, अकरा नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये याची स्थापना केलेली आहे स्तंभाची इकडे. तर हा बघा, हा स्तंभ आहे, अशोक स्तंभ. ओके, तर मित्रांनो हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे ब्लॅक कलरमध्ये सोलार पॅनल आहे. तर हे जेवढं पण इलेक्ट्रिसिटी आहे ते इथूनच यूज होतं. ऑफकोर्स शाळेमध्ये सायन्स हा विषय जो होता त्याच्यामध्ये ऑफकोर्स याच्याबद्दल तुम्ही वाचला असाल. तर सूर्याच्या किरणापासून ऊर्जा निर्माण केली जाते आणि त्याचा यूज इलेक्ट्रिसिटी हे लोक या पगोडा टेम्पलमध्ये जे पण इलेक्ट्रिसिटी लागते ते इथून हे लोक ट्रान्सफर करतात, इथून त्याचा वापर केला जातो. तर हे तिथून इथपर्यंत पूर्ण ह्या लोकांनी लावलेलं आहे सोलार पॅनल. तर चांगल्या पद्धतीने यूज केलं आहे सोलार पॅनलचा, जेणेकरून इलेक्ट्रिसिटीचा खर्च वाचावा. तर मित्रांनो, जर तुम्ही एक्झिट करणार ना, तुम्हाला बोललेलं सुरुवातीला शॉप, तो हा शॉप आहे. तर इथे युनिक गोष्टी आहेत गौतम बुद्धांच्या. हे बघा, इथे गौतम बुद्धाची मूर्ती पण आहे इकडे. हा बाबा, हे सगळ्या युनिक गोष्टी आहेत आणि इकडे बुक्स आहेत, जसे की तुम्हाला इकडे बुक्स भेटून जातील. ठीक आहे, हे सगळे बुक्स आहेत. एक रॅन्डम बुकचं नाव सांगतो तुम्हाला, जीव मोंडे एंटर वेंस, रेझ्युमे डॅश डिस्कवर्स, निर्मळ धारा, परत जागे पावन, असे भरपूर बुक्स आहेत. जर तुम्हाला वाचायची रीडिंगची हॅबिट असेल तर तुम्ही बुक्स घेऊ शकता इकडून. आणि इकडे गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत इकडे बघा, खूप छान छान मूर्त्या आहेत इकडे गौतम बुद्धांच्या.
परत हे काही आर्टिफिशियल शॉप आहे, म्हणजे स्टॉल आहे छोटासा. परत इकडे पण काही युनिक गोष्टी आहेत. जे स्तंभ आहे ते आपण स्तंभ बघितलं ना ते आहे आणि याची प्राइस आहे काहीतरी six hundred six five hundred पर्यंत प्राइस आहे. इकडे पण मूर्त्या आहेत भरपूर मोठ्या. हा एक स्टॉल आहे इकडे. आणि इकडे सगळे टी शर्ट्स आहेत किड्स वेअरचे आतमध्ये. हे बघा, नॉर्मल एका टी शर्टची प्राइस थ्री नाईन्टी फाईव्ह. हे पण तर मित्रांनो, हा एक्झिट करते वेळी हा तुम्हाला शॉप जर तुम्हाला आतमध्ये बघायचं असेल तर तुम्ही व्हिजिट मारू शकता. एक्झिट करते वेळी म्हणजे तुम्हाला दिसणार, तुम्हाला इथून या शॉप ने जावं लागेल. तर तो ऍक्च्युअली अलेक्शाला पण फॉर्मॅट असा बनवला, जर तुम्ही एक्झिट करणार या शॉप पर्यंत तुम्हाला एक्झिट करावं लागेल. तर आतमध्ये भरपूर काही गोष्टी आहेत जर तुम्हाला शॉपिंग करायला तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, मी माझा व्हिडिओ इकडे एंड करतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.